उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वय अठ्यात्तर यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त लता मुरलीधर जोशी व शहात्तर यांचा गळा दाबून त्यांना जीवे ठार मारले त्यानंतर मुरलीधर जोशी यांनीही गडफास घेऊन स्वतःचे आयुष्य संपविले जेल रोड दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे सावरकर नगर देवनगरी कॉलनी येथे वृद्ध जोडपे राहत होते दोघेही सेवानिवृत्त प्राचार्य असून त्यांनी त्यांची दोन्ही मुले मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक आहेत काही वर्ष मुंबई येथे मुलांकडे राहिल्यानंतर करमत नसल्याने दोघेही जेल रोड येथील एकदंत अपार्टमेंटमध्ये जुन्या घरी पुन्हा येऊन राहत होते पत्नी लता जोशी या दोन ते तीन वर्षापासून आजाराने त्रस्त होत्या त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकले नसावे त्यामुळे हा निर्णय घेतला असावा अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळाली घटनेची माहिती पोलीस आयुक्त सचिन बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे चिठ्ठीत नमूद केले आहे की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा शेवट करत आहे आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे कारण तिने आमची खूप सेवा केली आहे आम्ही जे काही करतो आहे यात कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहोत आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे देखील ठेवले आहेत माझ्या मुलांनी माफ करावे अशी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे